नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. आणि मी आता आहे सध्या माझ्या कोकणातल्या गावी आणि आज शेवटचा दिवस, कारण आता मुंबईला जाणार आहे. आणि काल गणपती विसर्जन झाले आणि आज ॲक्च्युली काल गणपती विसर्जन सहा सहा सहापर्यंत झाले सर्व विसर्जन, म्हणजे साडेपाचच्या आसपास गणपती विसर्जन आम्ही सहापर्यंत घरी पोचलो. त्याच्यानंतरला काल आराम म्हणजे आरती अजून जवळपास पाच काय सहा गणपती आहेत वाडीत अकरा दिवसाचे. तर आहेत लोक आहेत, काही काल लोकं गेली, काल आज काही लोकं जाणार, आम्ही चाललो आहे सर्वजण. आज आमची सात साडेसातची गाडी आहे, म्हणजे बस लक्झरी. त्यामुळे ॲक्च्युली गडबडीत जे वाडीतले जे मंदिर आहे दोन्ही, नवसरी देवीचं मंदिर आणि मालकदेवाचं मंदिर, ते शूट त्याची व्हिडिओ शूट करायचं राहून गेलं, तर ते करायचं आहे, त्यासाठी आम्ही आता आलो आहे. आता आमच्याकडे फक्त एक जवळपास एक ता एक तासभरच आहे, त्यामुळे पटापट शूट करणार आणि मग घरी जाणार आणि मग तिथून रिक्षा पकडून डायरेक्ट हायवे. त्यामुळे आम्ही ते आता फटाफट आलो आहोत. आणि गणपतीच्या बरेचसे व्हिडिओ बनवलेले आहेत. का काय काय ठिकाणी मी बोललो नाही, कारण सर्व धावपळ चालू होती, त्या गडबडीमध्ये शूटही कर करता आलं नाही. मा म्हणजे माझ्याबद्दल मी स्वतः, कारण ज्या ज्या दिवशी गौरी आली त्या दिवशी आम्ही रामणवाडीत गेलो होतो आत्तेच्या गणपतीचे दर्शन करण्यासाठी. आणि ये जेवून वगैरे जेवून आलो आहे. त्यानंतरला संध्याकाळचे कधी पावणे चार चार वाजले, त्यामध्ये गौरी आली होती. आई म्हणजे गौरी आली होती, आगमन झालं होतं आणि त्याची जवळपास स्थापना स्थापना पण स्थापना पण केली होती गौरीची. आणि त्या नादात मग ते गौरीचं शूट करणं राहून गेलं. बघू जर कोणी शूट केलं असेल तर ते दाखवेल मी नक्कीच तुम्हाला, पण माझ्याकडे शूट नाही आहे गौरीचं आगमनाचं. आणि ॲक्च्युली भाईजी भाईजीवाडी आणि धनावडेवाडीत जाण्याचं राहिलं, कारण वेळच नाही भेटला, पाऊस पण असा जोरात होता त्या नादात. सो आता ग आम्ही मी तुम्हाला जी व्हिडिओ दाखवणार आहे ती आहे गावचे दोन्ही मंदिर, नवसरी देवीचं मंदिर आणि मालकदेवाचं मंदिर, त्याचं तुम्हाला मी व्हिडिओ आता दाखवणार आहे. सो ती नक्की बघा. Let's go. आणि समोर जो धबधबा दिसत आहे, किती फोर्सने पाणी येत आहे, पाऊस नाही आहे तरी पण तुम्ही बघू शकता किती फोर्सने ते धबधबा ही वाहतोय तो. ॲक्च्युली तिकडे किती वर्षाला जातो आहे, पण जाता जाण्याचा योगच येत नाही. पण बघू कधी जाता आलं तर बरं आहे, म्हणजे चांगलीच गोष्ट आहे. इथून शॉर्टकट वाट आहे, एक अर्धा तास लागेल माझ्या मते, हार्डली आठ पंचवीस अर्धा तास पंचवीस तीस मिनटं लागते इथून, एक शॉर्टकट वाट आहे. सो असं आता वातावरण आहे, सकाळपासून पाऊस नाही पडला. आणि समोर आहे ते जानू आणि आता बाय. आणि आता असं वातावरण आहे सध्याचं. काल गणपती गेले आणि काल संध्याकाळी पण थोडाफार पाऊस पडला, सकाळी काय पाऊस नाही पडला, पडत होता पण थोडा थोडा पडला. तुम्ही बघू शकता समोरचं वातावरण बघा.
आणि समोर बघताय ते आहे आमच्या नवसरी देवीचं मंदिर. आणि ॲक्च्युली हे शूट करायचं होतं पण वेळ भेटत नव्हता. काल भेटला पण काल विसर्जनची विसर्जन होतं त्यांना फक्त बाहेरनं शूट केलं थोडंफार. तर तुम्हाला आतूनही दाखवतो आमचे देवी कशा आहेत त्या मूर्त्या वगैरे. सो हे हे काही असा आजूबाजूचा संपूर्ण परिसर आहे. हा स्टेज आहे, पण इथे कार्यक्रम वगैरे होतात. ते आता गवत वाढलं त्यामुळे तुम्हाला कळणार दिसणार कळणार नाही. तर आता तुम्हाला आतून मंदिर दाखवतो कसं आहे ते. चल हे आहे नवसरी देवीचं मंदिर, श्री navsaridevimandir धामापूर. तर आता तुम्हाला आतून पण दाखवतो. ॲक्च्युली लॉक लावलं आहे ना, सो असं काही आहे आमचं मंदिर वाडीतलं. ॲक्च्युली लॉक लावलं त्यामुळे तुम्हाला मी बाहेरूनच दाखवतो, म्हणजे खिडकीच्या इथून. हे आमचं मंदिर आहे, मध्ये ती नवसरी देवी आहे. आणि हा काही अशा प्रकारे पाठचा भाग आहे. आणि समोर बघता ते स्टोर रूम आहे, म्हणजे जेव्हा काही कार्यक्रम असतो तेव्हा जेवणाची व्यवस्था आणि तिकडे सर्व गोष्टी होतात. तिकडे पालख्या पण आहे अगोदरच्या जुन्या पालख्या.
त्याचबरोबर इथे जेव्हा शिमगा म्हणजे पालखी शेवटी इथे येऊन थांबवतात. इथे स्टेज आहे छोटासा बांधलेला. आता ते घास वाढले त्यामुळे कळणार नाही. आणि या वाटेला वाटेलाच हे आमचे झाड आहेत, म्हणजे हे आहे काजू झाड आणि त्याच्याच बाजूला आहे रस्त्याच्या काजू आणि आंब्याची झाडं लावली आहेत नवीन. हे जे बांधलं आहे ते बघू, पण येतील चांगली, वाढतील पण. आत्ताच लावली आहे नवीन नवीन, त्यामुळे. सो ह्यांनी समोर बघताय ते आहे आमच्या तांबडवाडी, या समोरच्या डोंगरात आहे ते. आता आता मी जाणार आहे मालक देवाच्या मंदिरात. ॲक्च्युली पहिला सर्वात अगोदर मंदिर लागतं ते म्हणजे नवसरी देवीचं मंदिर, त्याच्यानंतरला मालक देवाचं मंदिर. ते एंट्री म्हणजे आमच्या वाडीत एंट्री केला पहिलं मा नवसरी देवीचं मंदिर लागतं, नंतर मालक देवाचं मंदिर लागतं. स्वतः तिकडे जाऊन पाया पडू आम्ही आणि मग घरी जाऊ. Let's go. आणि समोर आहे श्री मालक देवाचं मंदिर. स्थापना गुरुवारी दिनांक अठरा मे एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालीच आहे. सो हे आहे मालक देवाचं मंदिर, तुम्हाला आतून पण दाखवतो. आणि हा संपूर्ण आजूबाजूचा परिसर. पहिले तुम्हाला देव दाखवतो आमचा. सो हा आहे आमचा देव. इथे ट्रॉफ्या वगैरे आहेत. हे काही अशा प्रकारे आमचं मंदिर आहे मालक देवाचं. सो असं काही आजूबाजूचा संपूर्ण नजारा आहे. ही संपूर्ण शेती वगैरे, समोर डोंगर तुम्ही बघू शकता. इथे फोटोशूट चालू आहे सध्या. तिथेही काही घर आहे.
ए सुरू फोन देतो.
हां, सो असं काही वातावरण आहे. सो व्हिडिओ इथे थांबवतो आणि आम्ही चाललो आता घरी आमच्या.